नमस्कार, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शंभर टक्के अनुदानावर जिल्हा परिषदच्या माध्यमातून शिलाई मशीनसाठी जे काही अर्ज पुरविले जातात व जी योजना राबविली जाते यासाठी जे काही ऑनलाईन प्रोसेस कशा प्रकारे करायचे, यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते, कशा प्रकारे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट व ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारे आपण योजनांच्या रिलेटेड असेल किंवा इतर शासकीय योजना असतील किंवा इतर काही टेक्नॉलॉजीचे व्हिडिओज असतील याच्या रिलेटेड आपण महत्त्वपूर्ण असा अपडेट्स आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन असतो. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूयात जिल्हा परिषदच्या माध्यमातून शिलाई मशीनसाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता. तर यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन करून झाल्यानंतर गुगलवर सर्च करायचे झेडपी ठाणे. झेडपी ठाणे अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही पेज आहे तो पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल करून झाल्यानंतर तुम्हाला इथे दोन नंबरची वेबसाईट येईल, ठाणे जिल्हा परिषद. तर या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचे, क्लिक करायचे. या वेबसाईटला ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही ठाणे जिल्हा परिषदचा पोर्टल आहे, वेबसाईट आहे, ती ओपन होईल. अशा प्रकारे वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला यायचे. उजव्या साईडला आल्यानंतर तुम्ही पाहू शकता अर्जदार म्हणून ऑप्शन असणार आहे. तर या अर्जदार ऑप्शनवर आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. यामध्ये नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन अशा प्रकारचे दोन ऑप्शन आहेत. तर यामध्ये तुम्हाला जो काही अर्जदार लॉग इन आहे हा पर्याय तुम्हाला इथे निवडायचा आहे. तर यामध्ये अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. जर तुमच्याकडे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड नसेल तर तुम्हाला इथे नवीन लाभार्थी नोंदणीसाठी क्लिक करावा लागणार आहे. तर नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचा याचा व्हिडिओ आपण बनवला आहे. तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल, त्यामधून तुम्ही लाभार्थी नोंदणी करू शकता. तर आपल्याजवळ लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला जो तुम्ही पासवर्ड टाकलेला असेल आणि मोबाईल नंबर टाकलेला असेल तो तुम्हाला यामध्ये मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड मध्ये टाकायचे. तर आपण जी काही माहिती आहे ती फिल करून घेऊ.
तर इथे जी काही माहिती आहे, मोबाईल नंबर आणि पासवर्ड आहे ती फिल करून झालेलं आहे. त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जे काही इंटरफेसेस, अशी प्रकारे जे काही योजना असतील त्या योजनांची माहिती येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे समाज कल्याण विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा महिला व बाल कल्याण विभाग असेल, तसेच पशुसंवर्धन विभाग असेल, तर अशा प्रकारचे खूप सारे विभाग आहेत. तर यामध्ये तुम्हाला जो काही महिला व बाल कल्याण विभाग आहे, तर या महिला व बाल कल्याण विभागामध्ये यायचे. यामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे चार ऑप्शन आहे. तर चार ऑप्शन मधील तुम्हाला हा तीन नंबरचा ऑप्शन आहे, महिलांना व्यवसायाभिमुख वस्तू पुरवणे. तर यामध्ये घरघंटी असेल, silai machine असेल, पिको फॉल मशीन असेल, तर यासाठी तुम्हाला जो काही अर्ज करण्याची मुदत आहे, जी अंतिम मुदत आहे ती एकतीस आठ दोन हजार पंचवीस असणार आहे. तर एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. या तीन नंबरच्या ऑप्शनवर आपण क्लिक केला. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जी काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस माहिती भरलेली असेल ती लाभार्थी नोंदणीच्या वेळेची माहिती आहे ती तुम्हाला इथे संपूर्ण माहिती दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला हा पेज आहे तो पेज तुम्हाला स्क्रोल करायचे. तर हा पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे महत्त्वाची माहिती भरायची आहे. तर महत्त्वाच्या माहितीमध्ये इथे आठ नंबरचा ऑप्शन आहे. तर आठ नंबरच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला इथे वार्षिक उत्पन्न, तर वार्षिक उत्पन्न जे काही तुमचं असेल चाळीस हजार, पन्नास हजार, एक लाख, अडीच लाखाच्या खाली तुम्हाला टाकायचे, सॉरी एक लाख वीस हजारच्या खाली तुम्हाला जे काही उत्पन्न आहे ते टाकायचे. जे काही तुमचं वार्षिक उत्पन्न असेल ते वार्षिक उत्पन्न टाकायचे. त्याच्यानंतर इथे अर्जदारचा प्रकार, तर अर्जदारच्या प्रकारामध्ये अर्जदार प्रकार तुम्ही इथे कुमारिका आहे, विवाहित आहे, एकल महिला आहे, विधवा महिला आहे की यापैकी नाहीये, तर यापैकी तुम्ही कोणताही एक ऑप्शन निवडू शकता जो तुमच्या बाबतीत असणार आहे तो. त्याच्यानंतर अकरा नंबरच्या ऑप्शन मध्ये कुटुंबातील व्यक्ती जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य आहे का, जर असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर इथे बारा नंबरचा ऑप्शन आहे, यापूर्वी शासनाच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या या योजनांचा लाभ मिळाला आहे का, तर मिळाला असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा ऑप्शन आहे, कुटुंबातील व्यक्ती शासकीय, निमशासकीय नोकरीत आहे काय, जर असेल तर हायवर क्लिक करा, नसेल तर नाहीवरच क्लिक ठेवा. त्यानंतर इथे चौदा नंबरचा ऑप्शन आहे, शासन मान्यता प्राप्त व्यावसायिक प्रशिक्षण पुरवठादारामार्फत अथवा इतर शासन मान्य संस्थामार्फत प्रशिक्षण घेतले का, जर तुम्ही प्रशिक्षण घेतलं असेल तर हायवर क्लिक करा, नसेल तर नाहीवर क्लिक करा. त्यानंतर पंधरा नंबरचा ऑप्शन आहे, ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला आहे का, तुम्ही जर ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला घेतला असेल तर हायवर क्लिक करा, नसेल घेतला तर नाहीवर क्लिक करा.
त्याच्यानंतर इथे महत्त्वाचे जे काही आहे आवश्यक कागदपत्रे, तर महत्त्वाच्या आवश्यक कागदपत्रांमध्ये तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत तर त्या डॉक्युमेंटची जी काही साईज आहे ती दोन एम बी पेक्षा कमी ठेवायची. दोन एम बी पेक्षा जास्त असेल तर ते डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड होणार नाहीत. तर तुम्ही जे काही शक्यतो दोन एम बी पेक्षा जास्त कमी ठेवाल हे तुम्हाला म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स लवकर अपलोड होतील. तर यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स इथे अपलोड करण्यासाठी महत्त्वाचे आहेत ते आपण पाहूयात. तर इथे सोळा नंबरचा ऑप्शन आहे, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मतारखेचा दाखला अपलोड करा. जो काही तुमच्यावर असेल तो तुम्ही यामध्ये अपलोड करायचे. त्याच्यानंतर इथे सतरा नंबरचा ऑप्शन आहे, दारिद्र्यरेषेखालील कुटुंब, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार रुपयाच्या आत असल्याचा सक्षम प्राधिकाऱ्याचा उत्पन्नाचा दाखला अपलोड करा. तर यामध्ये तुमच्यावर जर असेल तर तुम्ही अपलोड करा, नसेल तर सोडून दिला तरी चालेल. तुम्हाला इथे पाहू शकता जे काही स्टारचे ऑप्शन आहे ते स्टारच्या ऑप्शन मध्ये तेच तुम्हाला डॉक्युमेंट्स तुम्हाला सर्वप्रथम अपलोड करायचे आहेत. ज्यांना स्टार नाहीये ते डॉक्युमेंट्स तुम्ही सोडून दिले तरी चालतील. त्यानंतर इथे अठरा नंबरचा ऑप्शन आहे, तर अठरा नंबरच्या ऑप्शन मध्ये शासन मान्यता प्राप्त व्यावसायिक प्रशिक्षण पुरवठादारामार्फत तर व्ही टी पी अथवा इतर शासन मान्यता प्राप्त शिलाई मशीन, पिको फॉल मशीनचे घेतले आहे नाही याचं प्रमाणपत्र अपलोड करा. जर तुमच्या असेल घेतलेलं तर अपलोड करायचे, नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर इथे एकोणीस नंबरचा ऑप्शन मध्ये सदर योजनेचा लाभ अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या अन्वये नाही, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र अपलोड करा. जर तुम्ही हा जो काही प्रमाणपत्र घेतला असेल तर अपलोड सॉरी हा जो डॉक्युमेंट आहे हा डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी अपलोड करणार आहे. त्याच्यानंतर इथे वीस नंबरच्या ऑप्शन मध्ये सदर योजनेचा लाभ अन्य विभागाकडून यापूर्वी घेतला नसल्याचे सरपंच, ग्रामसेवक यांचा प्रमाणपत्र अपलोड करा. तुम्हाला जे काही ग्रामपंचायत मधून एक दाखला घ्यायचा की तुम्ही या योजनेचा लाभ घेतला आहे की नाही, तर तो दाखला घेऊन तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे चालू आर्थिक वर्षातील विद्युत देयक अपलोड करा. तुमचं जे काही घराचं लाईट बिल असेल तर लाईट बिलचा फोटो एक कॉपी असेल ती अपलोड तुम्हाला इथे करायची. त्याच्यानंतर इथे बावीस, तेवीस, चोवीस नंबरचे हे काही ऑप्शनल दिलेले आहेत ते तुमच्याला असतील तर अपलोड करायचे, नसतील तर नाही केलं तर चालतील. तर कोणकोणते ते पाहूयात. तर इथे अर्जदार महिला विवाहित, नावात बदल असल्यास विवाह नोंदणीचा दाखला अपलोड करायचे. जर नावात बदल असेल तर तुम्हाला अपलोड करायचे, नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर तेवीस नंबरचा ऑप्शन आहे अंगणवाडीचा दाखला अपलोड करा. जर तुम्ही अंगणवाडीचा दाखला घेतला तर असेल तर अपलोड करायचे, नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर चोवीस नंबरचा ऑप्शन आहे संस्था प्रमुखाचे शिफारस पत्र अपलोड करा. जर संस्था कोणती संस्था असेल तुमच्या ओळखीमध्ये, तुमचे ज्या संस्थेमध्ये तुम्ही कुठे काही काम करत असेल त्यांचा प्रमाणपत्र तुम्ही घेऊन अपलोड करू शकता, नसेल तर सोडून दिलं तरी चालेल. त्याच्यानंतर इथे महत्वाचं आहे, इथे जी काही टिकचा ऑप्शन करण्यासाठी आहे तर या टिकच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली रिसेटचा रिसेट करा हा पर्याय दिसतो. तर रिसेटवर तुम्ही क्लिक केलं तर तुमची जी काही माहिती आहे ती माहिती रिसेटमध्ये पुन्हा भरायची असेल तर तुम्हाला हा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इथे अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवा यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे जतन केला, सेव्ह केला असा एक पॉपअप येईल आणि पॉपअप आल्यानंतर ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्मची प्रिंट काढण्यासाठी येईल किंवा पीडीएफ सेव्ह करण्यासाठी येईल, त्यावर तुम्ही प्रिंटवर क्लिक करून पीडीएफ सेव्ह करू शकता. पीडीएफ सेव्ह करून झाल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तो यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे डाव्या साईडला येऊन अर्जाचा स्टेटस पहा, यावरही तुम्ही चेक करू शकता. तर तुम्ही जो काही जिल्हा परिषदच्या माध्यमातून शिलाई मशीनसाठी शंभर टक्के अनुदान अर्ज केला कशा प्रकारे करायचा याचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.